नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्यशास्त्र मेजर या विषयाअंतर्गत विद्यापीठाने जो अभ्यासक्रम तुम्हाला निर्धारित केलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी घेणार. मागील व्हिडिओमध्ये एक पार्ट आपण पाहिलेला आहे. उर्वरित जो काही भाग आहे किंवा उर्वरित जो काही पार्ट आहे तो तुम्हाला कोणता शिकायचा आहे हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्र हा विषय आपण सर्वांनी घेतला, तोही मेजर विषय म्हणून, कारण तुम्हाला पुढे भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत आणि त्या यशस्वी सुद्धा तुम्हाला करावयाच्या आहेत. त्यासाठी तुमच्या सर्वांचं अभिनंदन. विद्यापीठाअंतर्गत ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या विषयाची तुलना आपल्या राज्यशास्त्राबरोबर करतो त्यावेळेला राज्यशास्त्र या विषयाअंतर्गत जे जे घटक तुम्हाला शिकवले जातात त्या घटकाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. हा एक बेनिफिट आपल्याला राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या शिकण्याच्या पद्धतीमधूनच आपल्याला निदर्शनास येतो. त्यासाठीच तुमचा अभ्यास करण्याच्या पद्धतीचा जो मुख्य तुमचा मूड असतो तो अशाच पद्धतीचा कायम राहावा. त्यासाठीच तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी अशा नवनवीन गोष्टी आपण अभ्यासक्रमाबरोबरच राबवत असतो आणि त्याच दृष्टीने आजच्या या व्हिडिओचा अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे. त्यासाठीच मागील व्हिडिओ सुद्धा पहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की नवनवीन गोष्टीसाठी तुमच्याकडून मला प्रेरणा मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस BA second इयरसाठी प्रवेश घेतलेला आहे तोही राज्यशास्त्र या मेजर विषयाअंतर्गत ज्यावेळेस तुमची निवड किंवा तुमचा ऐच्छिक विषय तुम्ही ज्यावेळेस निवडलेला आहे त्या निवडीच्या बाबत आपण सजग असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तुम्ही याच विषयामध्ये तुमचं भविष्यामध्ये चांगल्यात चांगलं किंवा उज्ज्वल अशा पद्धतीचं करिअर करणार आहात. त्या संधी तुम्हाला मिळणार आहेत जे आपण वेगवेगळ्या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून पाहत आलेलो आहोत. या पेपर अंतर्गत म्हणजेच राज्यशास्त्र मेजर या पेपर अंतर्गत हा जो पेपर आहे या पेपरचं टायटल आहे राजकीय विचारप्रणाली.
असं या पेपरचं टायटल आपण घेतल्याच्या नंतर राज्यशास्त्र आणि राजकीय विचारप्रणाली याचा अभ्यास आपल्याला कोणकोणत्या घटकाच्या माध्यमातून करायचा ते घटक या ठिकाणी आपण दिलेले आहे. त्यामध्ये म्हणजेच या वर्षातील तुमचा जो हा पेपर तुम्ही शिकणार आहात त्या पेपर अंतर्गत राजकीय विचारप्रणाली अंतर्गत जो काही पेपर आहे त्या पेपरमधील पहिला घटक हा राजकीय विचारप्रणाली आहे. त्यामध्ये राजकीय विचारप्रणालीचा अर्थ, राजकीय विचारप्रणालीची व्याख्या, राजकीय विचारप्रणालीचं स्वरूप, राजकीय विचारप्रणालीची व्याप्ती, राजकीय विचारप्रणालीचं महत्त्व, राजकीय विचारप्रणालीचा ऱ्हास व राजकीय विचारप्रणालीचं पुनरुज्जीवन अशा पद्धतीच्या या घटकाचा समावेश पहिल्या तुमच्या घटकामध्ये केलेला आहे. म्हणजेच पेपरचं नाव काय, तर ते नाव आहे राजकीय विचारप्रणाली. पहिला जो काही घटक आहे तो कोणता आहे, तर तो आहे राजकीय विचारप्रणाली हाच. दुसरा घटक आहे उदारमतवाद. उदारमतवादाचा अर्थ, उदारमतवादाची व्याख्या, उदारमतवादाची वैशिष्ट्ये, अभिजात उदारमतवाद व आधुनिक उदारमतवाद, त्याचबरोबर उदारमतवादाची चिकित्सा अशा पद्धतीच्या दुसऱ्या घटकामध्ये आपल्याला विचारप्रणाली अंतर्गत हा अभ्यास करावयाचा आहे, जो की तुम्हाला अभ्यास करत असतानाच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा त्याच्या फुटनोट्स तयार करायच्या. त्या नोट्सच्या माध्यमातून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला नवनवीन पद्धतीने येणार आहेत त्यामध्ये तुमचा जो पेपर भविष्यामध्ये मोठ्या परीक्षेसाठी हा थिअरी राहणार आहे हे लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्हाला ही प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं आहे स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने सुद्धा. म्हणजेच काय, तर आपल्याला राज्यशास्त्राचा तर अभ्यास करायचा आहे, भविष्यामध्ये राज्यशास्त्रामध्ये करिअर सुद्धा करायचं आहे, त्यासाठी तुम्ही हा मेजर विषय निवडलेला आहे. दुसरा जो काही भाग म्हणजेच आपण त्याही व्यतिरिक्त राज्यशास्त्राच्या अभ्यासाने आपल्याला ज्या ज्या काही वेगवेगळ्या कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात ते सुद्धा तुम्हाला कुठे ना कुठे वेगवेगळ्या पद्धतीचे विचारले जातात. त्या अनुषंगाने सुद्धा हा अभ्यास आपल्याला पुढे न्यायचा आहे. म्हणजेच BA second इयरमध्ये या सर्व गोष्टीची काळजी घेऊन आपला अभ्यास सुरुवात करायचा आहे. आतापर्यंत तुम्ही बहुतेक हा अभ्यास सुरूही केलेला असेल, मात्र जर केलेला नसेल तो आता आपण सुरू करायला हरकत नाही. तिसरा जो काही आपला घटक आहे या पेपर अंतर्गत तो आहे राष्ट्रवाद. राष्ट्रवादाचा अर्थ, राष्ट्रवादाची व्याख्या, राष्ट्रवादाचे घटक, राष्ट्रवादाचे प्रकार आणि भारतीय राजकारणातील राष्ट्रवाद अशा पद्धतीच्या या घटकांतर्गत उपपार्ट तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजेच अभ्यास करताना आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे की राजकीय विचारप्रणाली अंतर्गत जे जे घटक आपल्याला दिलेले आहेत ते घटक आपल्याला भविष्यासाठी म्हणजेच भविष्यातील आपल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहेत आणि राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी महत्त्वाचे असल्यामुळे त्यांचा अभ्यास करताना वेगवेगळ्या पद्धतीच्या आपल्या मेथडचा सुद्धा आपण या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. चौथा जो काही घटक या ठिकाणी दिलेला आहे तो आहे फॅसिझम. फॅसिझमचा अर्थ, फॅसिझमची व्याख्या, फॅसिझमचा उदय, फॅसिझमचा विकास, फॅसिझमची वैशिष्ट्ये आणि फॅसिझमची चिकित्सा अशा पद्धतीच्या या अभ्यासक्रमाचा समावेश म्हणजे या घटकांतर्गत करण्यात आलेला आहे. हे म्हणजे हे काय झालेले आहेत, हे त्या घटकाची उपपार्ट झालेले आहे. आपल्या मेजर राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमाअंतर्गत जो पेपर तुम्हाला राजकीय विचारप्रणालीचा आहे त्यामध्ये या चार घटकाचा अभ्यास आपल्याला करून या सत्रामधील परीक्षेला सामोरे जायचं आहे. विद्यापीठाच्या परीक्षेचा पॅटर्न तुम्ही जर लक्षात घेतला तर त्या पॅटर्ननुसार तुम्हाला मागील ज्या काही तुमच्या अनुभवाच्या शिदोरीतून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या लेखन कौशल्याला चालना द्यायची आहे हे लक्षात असू द्या. कारण लेखन कौशल्यामुळे तुम्हाला चांगला पेपर लिहिता येतो. भविष्यात वेगवेगळ्या ज्यावेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षा देताल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला थिअरी टाईपची प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत त्या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नांच्या उत्तर लेखनाचा जो तुम्ही सराव BA second इयरमध्ये केलेला असेल त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कारण आपण पाहतो की या डिग्रीच्या फ्रेमवर्कमध्ये आपल्याला हा पुढचा अभ्यास किंवा पुढच्या अभ्यासाचं नियोजन सुद्धा करावं लागतं आणि ते नियोजन करत असताना आपल्याला आपला अभ्यासक्रम पुढे न्यायचा, त्यामध्ये चांगले गुण मिळवायचे, त्याचबरोबर भविष्यामध्ये आपल्याला आपल्या विषयामध्ये ज्यावेळेस एखादं करिअर करायचं आहे त्या करिअरच्या संधीसुद्धा आपल्याला आपल्या या अभ्यासक्रमामधून शोधता आलेला पाहिजेत. ह्याचं जे काही विवरण आहे हे विवरण आपल्या या स्पर्धा परीक्षेच्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आत्तापर्यंत देत आलेलो आहोत. वेगवेगळे व्हिडिओज त्यासाठी आपण निर्मिती केलेली आहे. या ई कंटेंट डेव्हलपमेंटच्या प्रयोगाच्या माध्यमातून तुम्हाला निश्चित विद्यापीठाच्या आणि इतर परीक्षांच्या ज्या ज्या काही यशासाठी मदत लागेल ती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहा. जाता जाता मात्र ते लाईकचं बटन इथं या ठिकाणी आहे, ते थोडंसं प्रेस करा, म्हणजे तुमची प्रेरणा माझ्यासाठी कामयाब ठरते. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.